उन्हाचं तापमान फार वाढलेलं आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि कृपया आपण बाहेर न थांबता सर्वांनी या मंडपामध्ये आसनस्थ व्हावं. मनोहरजी गव्हाले साहेबांची फरमाईश सादर करतोय. येईल अशी अवस्था की जगणे कठीण होईल. येणारा काळ फार मोठा घातक आहे. येईल अशी अवस्था की जगणे कठीण होईल, अन्यायाच्या विरोधात अरे वागणे कठीण होईल. फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊची चळवळ योग्य दिशेने जर नाही गेली तर मरणाची भीक मागाल, परंतु मरणे सुद्धा कठीण होईल. या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे वक्ते तथा रुई नगरीचे माजी सरपंच रामदासजी कांबळे साहेब यांचं पण या ठिकाणी आगमन आहे. म्हणून अरे कायदा भीमाचा, कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा, कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर? कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर? मग किती शोभला, कसा शोभला, किती शोभला असता भीम नोटावर. अरे टाय आणि कोटावर.